नमस्कार प्रिय व्यापारी, प्रकल्प संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता कंपनीचे प्रमुख मूलभूत संकेतक पाहू. Netflix Inc, ticker NFLX. हे पुनरावलोकन 15 जुलै 2025 पर्यंतचा डेटा वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Netflix Inc उपवर्गातील आहे. क्रिएशन 26 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे 10 पैकी 0.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.2 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण बाजाराच्या चौकटीत आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग 1.8 पॉइंट्स आहे. वजा रेटिंग विरुद्ध 0.5 गुण Netflix Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Netflix Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Netflix Inc 86.2% गतिशीलता दर्शविली. 65% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Netflix Inc मूल्य $537.07 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $829 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $24 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल $139 अब्ज आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर Netflix Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 64.814% आहे. पुस्तक मूल्य 17.219% आहे. उपश्रेणीमधील कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे 1 पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व 0.524 अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या 73% आहे. कंपनीच्या कर्ज पातळीचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 57.9 आहे. 43.7च्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर खराब -1 पॉईंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $9,270 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक 0.3 अब्ज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 13.5 आहे. उपवर्गातील सरासरी 5.1 आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब -1 पॉईंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $39,870 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $51.96 अब्ज अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. सीमांतता 23.3% आहे. उपवर्गासाठी सरासरी 11.6% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 4.107% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 1478% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 38,361 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये 2,431 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम 662.1 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 0.6 हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $2,848 हजार आहे. उपश्रेणी 478 हजार डॉलर. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग महसूल चांगले 0.5 गुण.
2.1% उपश्रेणीच्या सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या 1.6% आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 52% पातळी दर्शवते Netflix Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी 54% आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे $1262 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $1255 आहे. उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे टेबल पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून Netflix Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.